मध्ये मागील नोव्हेंबर आणि डिसेंबर नोव्हेंबर नोव्हेंबर अखेरीस आणि डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान केलं आहे. जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे बत्तीस हेक्टर शेतीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येक तालुक्यामधून पंचनामे करून कृषी विभागाने अंदाजे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं रुपयामध्ये म्हटलं तर जवळपास दोन ते अडीच लाख रुपये प्रत्येकी नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तसा अहवाल, तसे पंचनामे हे कृषी विभागानं राज्य सरकारकडे त्या ठिकाणी कळवलेले आहेत. आज अधिवेशनाचा जवळपास सहावा सातवा दिवस आहे आणि अजून सुद्धा सरकारने त्या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा केलेली नाही, त्याची चर्चा देखील सभागृहामध्ये झालेली नाही. आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या हिताची चर्चा होणे अपेक्षित आहे, परंतु ज्या अवकाळीने संपूर्ण maharashtra हादरला त्या अवकाळीचा उल्लेख या ठिकाणी शासनाने अजूनपर्यंत केलेला नाही. त्याबद्दलची कुठली घोषणा, आश्वासन या ठिकाणी सरकारने अजून तरी दिलेलं नाही. यावर्षी आपल्याला माहिती आहे की पाऊस कमी पडल्यानेच शेती धोक्यात आलेली आहे आणि जी काही थोडीफार शेती आपल्या हाताशी आली होती त्याचंही नुकसान अवकाळी पावसाने त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात केलं. या अशा दुहेरी संकटामध्ये शेतकरी राजा सापडलेला असताना त्या ठिकाणी सरकारने भरघोस सरसकट मदत करणं अपेक्षित आहे. तशी मागणी आम्ही विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी सरकारकडे आम्ही अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून करतोय, आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन केलं, परंतु त्या ठिकाणी अजूनही सरकारने लक्ष दिलेलं नाही. भात खरेदीचा हंगाम यावर्षी सुरू झाला. यावर्षी प्रति क्विंटल भाताला दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव शासनाने जाहीर केलेला आहे. तो आपल्याला एक मोठा विरोधाभास सांगतो की शेजारच्या छत्तीसगड राज्यामध्ये बत्तीसशे रुपये, तीन हजार दोनशे रुपये भाताला भाव हा छत्तीसगड सारख्या छोट्या राज्यामध्ये आहे आणि maharashtra जे आपलं मोठं राज्य आहे या ठिकाणी मात्र दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये म्हणजे जवळपास एकशे एक हजार बत्तीस रुपयाचा फरक त्या ठिकाणी दोन राज्यांमध्ये आहे. ही तफावत कशासाठी, हा शेतकऱ्यांना अन्याय आहे असं आम्ही सरकारला त्या ठिकाणी सांगितलंय. आणि सरसकट आपल्याही राज्यामध्ये त्या ठिकाणी बावीसशे रुपये भाताच्या या भावाबरोबरच प्रति क्विंटल एक हजार रुपये बोनस द्यावा, जेणेकरून आपल्याला छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांची बरोबरी करता येईल, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतोय. शासनाने गांभीर्याने या या बाबतीमध्ये पावलं उचलली पाहिजेत. जसं कांदाचं, सोयाबीनचं नुकसान झालंय, द्राक्षाचं नुकसान झालंय, त्याबरोबरच भाताचं सुद्धा नुकसान प्रचंड प्रमाणात झालं आहे. या सर्व पिकांना त्या ठिकाणी सरसकट मदत शासनाने जाहीर करावी अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे वेळोवेळी मांडलेली आहे. आपल्या माध्यमातून ती सरकार गंभीर दखल घेईल अशी आशा व्यक्त करतो.
पंचनामे जे आहेत ते वेळेत होत नाहीये, त्यामुळे पंचनामे न झाल्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीलाही प्रलंब वेळ लागतोय, त्यामुळे शेतकरी जे आहेत ते हवालदिल झालेले आहेत.
पंचनाम्यासाठी सुद्धा एक आठ दिवस वेळ त्या ठिकाणी झाला, परंतु शासनाने सांगितल्यानंतर त्यांनी केले, उशिरा केले. दुबार पेरणी संदर्भामध्ये सुद्धा उशीर झालेला आहे. यावर्षी सगळ्याच गोष्टी सरकारच्या उशिरा झाल्यात. भात खरेदीचा हंगाम हा आपण दिवाळीच्या आधी सुरू करतो. यावर्षी चार पाच डिसेंबर नंतर त्या ठिकाणी यावर्षी भात खरेदी सुरू झालेली आहे. त्यामुळे सर्वच शेतीच्या ज्या गोष्टी आहेत, मग ती भात खरेदी असेल, दुबार पेरणी असेल, या सर्व गोष्टी जवळपास आठ ते पंधरा दिवस उशिरा त्या ठिकाणी होत आहेत.
आदिवासी उपाययोजना तर राज्यात राबवल्या जात नाहीये, काय एकंदरीत तर तुम्ही सभागृहात मागणी केलेली आहे?
आदिवासी उपयोजनेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर हे सरकार जे काही आता बजेट या ठिकाणी मांडतंय, यावर्षी जवळपास आता पन्नास हजार कोटीच्या मागण्या केल्या. मागच्या या अधिवेशनामध्ये पासष्ट हजार कोटीच्या, एकशे एक लाख सोळा हजार कोटीच्या मागण्या मागच्या तीन अधिवेशनामध्ये झालेल्या आहेत. आणि बजेट नसताना त्या ठिकाणी कर्ज घेऊन ह्या मागण्या पूर्ण करण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करतंय. त्यामुळे अर्थसंकल्प फक्त छापला जातोय, तो किती प्रत्यक्षामध्ये अंमलामध्ये येईल हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. त्यामुळे शासनाकडे पैसेच नाही आहेत, तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे ज्या उपाययोजना आहेत ट्रायबल स्लब टीएसपीच्या ज्याला म्हणतो आपण आदिवासी उपाययोजनेच्या, त्या त्या ठिकाणी ते सुरू करत नाहीत.
बालमृत्यू होत आहेत, नंदुरबार असेल, गडचिरोली, पालघर तुमचा जिल्हा, त्याच्याकडे जर लक्ष दिलं जात नाही.
गेल्या पंधरा दिवसापासून या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा त्या ठिकाणी संप सुरू आहे आणि तिथे कोणी फिरकलेले नाही. आणि त्यामुळं पोषण आहाराची योजना आहे ती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून शासन त्या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांना देतं. आज पंधरा दिवस झाले ते संपावर आहेत, कसं कुपोषण थांबेल? जे आहे ते वाढणार आहे.
वारंवार अवकाळी पाऊस होतोय.
सर्वात कमी नुकसान भरपाईचा जिल्हा म्हणून पालघरकडे बघितलं जातं. आमचा आकडा फार कमी आहे. एक दहा बारा कोटी रुपयाची जरी तरतूद झाली तरी पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मिळेल, पण त्याची सुद्धा व्यवस्था सरकारने केलेली नाही. अजून राज्याचा आकडा तर फार मोठा आहे, अजून दिलं नाही ना. पण मुख्यमंत्री मध्ये सगळ्या गोष्टीला हो म्हणतात, परंतु देत काही नाही, हा तर प्रॉब्लेम आहे.
आव्हाड साहेब, आज बबनराव लोणीकरांनी तुमच्या पक्षातील राजेश टोपे यांच्यावरती शिवीगाळ केल्याचा एक ऑडिओ क्लिप जो आहे तो व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. राजेश टोपे सध्या सभागृहात नाही, ते दिल्लीला आहेत, परंतु तुम्ही संपूर्ण त्या तुमचे मित्र आहेत, तुमच्या तुम्ही पक्षाचं नेतृत्व,
नाही, कसं आहे, राजेश टोपे हे जरा शांत अकॅडमिशियन आहे,
सुस्वाभाविक
सुस्वभावी आहे. अशी स्पर्धा माझ्याशी करावी. आपल्याला तुकाराम महाराज आवडतात, त्याच्यामुळे ज्याच्याशी दोस्ती आहे त्याच्याशी दोस्ती आहे. गळ्यात हात टाकला तर प्रेम प्यार भरभर के करूंगा, जिस दिन दुश्मनी लिहू उस दिन जान ले लूंगा.
पण हे योग्य आहे का? एवढ्या
हे बघा, असं एवढ्या खालच्या थराला जाऊन शिव्या घालणं हे अजिबात योग्य नाही. आणि ते कसं असतं, बिचारे राजेश टोपे काहीच बोलले नाहीत, त्यांना सोपं गेलं शिव्या घालायला. सवर्ण नुसतं हे काय रे एवढं जरी बोललं असतं ते शिव्या जमल्या असत्या. नाही नाही, कसं आहे की ती संस्कृतीच निर्माण झाली आहे. सत्तेची मगरुरी इतकी दिसते. निधी वाटपात बघा ना, निधी वाटपामध्ये हे आमदार पळून जाऊ नयेत म्हणून पन्नास पन्नास कोटी रुपये दिले. आम्ही सगळे निष्ठावंत आमदार आजूबाजूला आहोत, आम्हाला एक रुपया नाही, पण त्यांच्या पन्नास कोटीवर त्यांचा एकही आमदार निवडून येणार नाही.
झिरो
त्यांच्या दिलेल्या पन्नास कोटीवरती त्यांचा एकही आमदार निवडून दिलेला नाही. महाराष्ट्रातली लोक विकत घेऊ शकता एवढी ताकद या मंत्रिमंडळात नाही. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. अजित पवारांनी पहिला अर्थसंकल्प सादर केला seventeen thousand crore rupees deficit. दुसरा सादर केला पुरवणी मागण्यांचा चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाचा. तिसरा सादर केला पंचावन्न हजार कोटी रुपयाचा सप्लिमेंटरी डिमांड्स. पंचावन्न आणि चौदा किती झाले, चव्वेचाळीस किती झाले, नव्याण्णव. नव्याण्णव आणि सतरा किती झाले,
एकशे सोळा
म्हणजे एक लाख सोळा हजार कोटी रुपयाचा सगळा बंगला, गाड्या, तुम्हाला विमान घेऊन देऊ, तुम्हाला हेलिकॉप्टर देऊ, तुम्हाला आकाशयानात पाठवू. अरे इथे पाणी भरायला पैसे नाहीत. तुम्हाला चव्वेचाळीस हजार कोटीची मजा सांगतो. पहिल्यांदा त्यांनी पहिल्यांदा त्यांनी दहा टक्के रिलीज केले, दहा टक्केवरती टेंडर बिंडर निघाले, सगळे निघाले, सगळे निघाले. ज्यांना मिळालेले असतात त्यांचं पालन पोषण करावं लागतं, पोषण आहार द्यावा लागतो. तो पोषण आहार देऊन पण झाला, कामं पण सुरू केली आणि बिलेच निघाला. खरं तर दिवाळीमध्ये कॉन्ट्रॅक्टरची बिलं निघतात, ही महाराष्ट्राची प्रथा आहे. यावेळेस दिवाळीला बिलेच मिळाली नाही, मग कॉन्ट्रॅक्टरनी दम दिला, कामं बंद करू. मग त्यांना बोलून घेतलं आणि थोडेफार पैसे रिलीज केले. असं नाही चालत. माझी आई लहानपणी सांगायची, अरे बाबा रे, जेवढी चादर आहे तेवढीच हातपाय पसर, पाय बाहेर गेले तर थंडी वाजेल. या सरकारची परिस्थिती अशी आहे की ह्यांना ह्या पैशापायी हुडहुडी भरणार आहे. You can fool a person one time, but you cannot fool everybody all the time. या गव्हर्नमेंटचं जे आज चालू आहे, लोकांना मूर्ख बनवायचं, म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला काही समजतच नाही, आम्हीच तेवढे हुशार, असं नाहीये. सगळ्यांना सगळं समजतंय. तुम्ही कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर बातम्या लोकांपर्यंत पोचणार.
महाज्योतीच्या संदर्भात आता बैठक झाली, काही विद्यार्थी
महाज्योतीच्या संदर्भात आत्ता बैठक झाली. हे सांगतात ना, आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत. हे विद्यार्थी इथे उभे आहेत.
जवळपास पंचेचाळीस दिवसांपासून त्यांचं आंदोलन.
हे काय, हे हे विद्यार्थी इथे उभे आहेत. हे बघा, या पोरी, या पोरं हे जाऊन आले. मोठी चर्चा झाली. एक रुपया किंवा त्यांच्या कुठल्याही मागण्या पूर्ण करण्याची ताकद गव्हर्नमेंटनी दाखवली नाही. परत तेवढंच करू ना, काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हे गोर गरिबांचं सरकार आहे. ते गोर गरिबांचं सरकार कुठे गायब झालं हेच कळत नाही. हे गरीब माणसं इथे उभे आहेत. हो, येऊ द्या ना त्यांना. या
तर त्यांचं शैक्षणिक नुकसान देखील होत आहे.
त्यांचं सगळं नुकसान होतं. सरकारला पडली आहे कुठे? फक्त आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत, आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत. कशासाठी? मतं मिळतील ना. फक्त मतांचं राजकारण करून महाराष्ट्राचा सत्यानाश झालाय. निवडणुका कशा जिंकायच्या हे एकच गणित मांडत जर सरकार बसणार असेल तर मी शरद पवारांचं उदाहरण देतो आज उभ्या महाराष्ट्राला, की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जेव्हा विद्यापीठाला द्यायचं ठरवलं, मराठवाडा विद्यापीठाचे, त्यांच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री, मराठवाड्यातले सगळे आमदार त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले आपण सर्व परत सत्तेत येणार नाही, लोक आपल्याला निवडून देणार नाहीत. त्याच्यावरती शरद पवारांचं उत्तर होतं की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत मी महाराष्ट्रात राजकारण करतोय, त्यांची नाव देण्या त्यांचं नाव देण्याची वेळ आल्यावर जर मला माघार घ्यावी लागत असेल तर एक वेळ सत्ता गेली तरी परवडेल, पण मी हे पाप करणार नाही. तुम्ही ओबीसी ओबीसी ओबीसीच्या नावाने करता ना, माधव माळी धनगर वंजारी करता ना, मग द्या ना या माळी धनगर वंजाऱ्यांना.
नाव नाव दिलं सत्ता गेली.
फक्त गोडगोड बोलायचं, द्यायचं काहीच नाही. वाईट अवस्था आहे. काही काही लोकांच्या फॉरेनच्या शिष्य शिष्यवृत्त्या काढून घेतलेल्या आहेत, त्यांना फॉरेनला जायच्या ऑपॉर्च्युनिटी झाल्या आहेत, त्या मिळत नाहीयेत. इतकं मोठं आर्थिक नुकसान आणि इतकं मोठं शैक्षणिक नुकसान समाजाचं होत आहे. त्या समाजाच्या वतीने बोलणारा कोणीच नाही आहे. भुजबळ साहेब बोलतात, पण त्यांनी विधानसभेत कबूल केलं की माझं कोण ऐकतच नाही, अर्थमंत्री पैसेच देत नाहीत. हे माझं म्हणणं नाही, मुख्यमंत्री भुजबळ साहेबांचं सभागृहातलं भाषण आहे की पैसे मिळत नाहीत. आमची मागणी आहे, बस करा राजकारण. ही तरुण पोरं आहेत, ही तरुण पोरी आहेत, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. एक समाज जो शंभर वर्षापूर्वी मागे होता, त्या समाजातल्या पोरी पीएचडी करायला बाहेर पडल्या आहेत. त्यांची जरा तरी त्यांची काळजी घ्या, जरा तरी त्यांना प्रोत्साहन द्या. ह्या उमलणाऱ्या कळ्या आहेत, त्यांना कुस्करून टाकू नका. डॉक्टर ज्योतिबा फुलेंनी यांनाच पुढे नेण्यासाठी आणि मग समाज पुढे जाईल असं म्हणत यांच्या शाळा सुरू केल्या. आज
बोलता तुम्ही बोलता तुमच्या बाजूला तर त्या दीदीच्या डोळ्यात तर अश्रू येतात.
की हे ही स्त्री स्त्री वर्ग शिकला तर समाज शिकेल आणि समाज शिकला तर समाज एक होऊन पुढे जाईल, हे महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार होते. कुठे आहेत महाराष्ट्रात ते विचार? आपण तर मग्न आहोत, मराठा विरुद्ध ओबीसी, भिड जाव, हे दोघे भिडले की आमचं भलं, आम्हाला आपली पडतील इथनं तिथनं मतं. हे डोळ्यातले अश्रू उगाच येत नाहीत. घरची गरिबी असते, घरातल्यांना एक आशा असते, तिला स्वतःही आशा असते की मी माझ्या आयुष्यात पुढे जाईन. आज त्याच्या आशेवरती ऍसिड पडलंय हो.
सर, मी माझं एक वर्षाचं बाळ घरी ठेवून चाळीस दिवस आझाद मैदानला उपोषणाला बसले.
हे घे ऐका,
आजही माझं एक वर्षाचं बाळ घरी आहे साहेब.
एक वर्षाचं बाळ घरी ठेवून ही पोरगी चाळीस दिवसा उपोषणाला बसली होती. मला महाराष्ट्राच्या जनतेला प्रश्न विचारायचा आहे की ज्या महाराष्ट्राच्या जनतेने अनेक आंदोलनं बघितली, त्या आंदोलनात रिझल्ट दिले, यांचं आंदोलन बघायला कोणालाच वेळ नाही.
इतकं निर्दयी, इतकं असंवेदनशील हे गव्हर्नमेंट झालंय. मी नुसतं बोलतोय ते तिला रडू येत आहे. तिच्या वेदना काय असतील हृदयात याचा विचार करा. या निवडणूक या दिवाळी अधिवेशनात काही निष्पन्न होणार नाही, काहीही होणार नाही. सरकारला काहीही करायचं नाही. सरकारला फक्त लोकसभेपर्यंत हे गव्हर्नमेंट चालवायचं आहे. लोकसभेच्या पुढे काय होईल हे मला माहित नाही.
यात किती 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 प्रमाणात नुकसान आहे शेतकऱ्यांचे? किती एकर शेत जे आहे या अवकाळी पाऊस आणि दुष्काळामुळे नुकसानग्रस्त आहे, काय माहिती?
पालघर जिल्ह्यामध्ये मागील नोव्हेंबर आणि डिसेंबर नोव्हेंबर नोव्हेंबर अखेरीस आणि डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान केलं आहे. जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे बत्तीस हेक्टर शेतीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे.